बरं का? ये रे रे पावसा, ठेकेदाराला पैसा, पावसाला धावून काम गेलं वाहून. आपण बघत आहे का आत्ताच मी पहिले सांगितलंय, संबंधित अधिकाऱ्यांनी लक्ष द्यावा. ह्या डिवायडरची भिंत बघा, ही आत्ताच तुटलेली आहे. जर या डिवायडरची आणि रस्त्याची वयोमर्यादा जर वीस वर्षाची असेल तर आत्ताच बांधकाम हे तुटलेले निष्कृत दर्जाचे दिसत असून हे आपल्याला जिल्हाधिकाऱ्यांना, आमदार साहेबांना आणि संबंधित ठेकेदार अधिकाऱ्यांना मी लक्षात आणून देत आहे. जनतेचा पैसा नाहक अशा भ्रष्टाचारामध्ये जात आहे. निव्वळ माती आणि दगड दिसत आहे. यामध्ये हे निष्कृत दर्जाचं जे काम आहे हे सरळ सरळ दिसून येत आहे. असं काम हे चालणार नाही, हे बंद पडलं पाहिजे काम. संबंधित अधिकाऱ्यांची सखोल चौकशी केली पाहिजे नाही. कोण ठेकेदार आहे याचा इथं ठेकेदाराचा पत्ता राहत नाही. माती आणि दगडामध्ये नुसतं काम, माती मिश्रित काम सगळीकडे होऊ राहिलेलं आहे. कोट्यावधी रुपये खाल्ल्या जाऊ राहिलेले आहे. हे सतत कोट्यावधी रुपये मनमाड शहराच्या अनेक रोड रस्ते पावसामध्ये दोन दोन दिवसात बनवलेले रस्ते उखडून जाते, खड्डे पडते. हा पैसा यावर डल्ला मारणारे दरोडेखोर, हे दरोडेखोर आहे कोण याची चौकशी कधी होणार? असा जनतेचा पैसा वायफळ जात आहे, असं कुठपर्यंत चालणार आहे हे आपल्याला दिसून येते. अवजड हा रस्ता जेव्हा वापरात येणार आहे, अवजड वाहन इथून जाणार येणार आहे, कधी छोटा मोठा जर अपघात झाला, ऍक्सिडेंट झाला, हे आताच भीती कमकुवत आहे. त्या प्रे त्यावेळेस काय होईल, जेव्हा वाहनाला टक्कर मारतील तेव्हा ही भिंत टिकेल का? समोरचा व्यक्ती अपघात झाल्यानंतर जगेल का? याची शाश्वती व गॅरंटी कोण देणार? हे असं भ्रष्टाचाराचं काम आहे, बंद पडलं पाहिजे नाही. हे असं भ्रष्टाचाराचं काम आहे, तात्काळ बंद पडलं पाहिजे आणि याची सखोल चौकशी झाली पाहिजे. व जाणून बुजून असं काम करणाऱ्या ठेकेदार, इंजिनियर, अधिकाऱ्यावरती, संबंधित अधिकाऱ्यावरती भविष्यामध्ये काही झालं तर त्यांच्या सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला पाहिजे आणि कोणाची मोटरसायकल खड्ड्यामध्ये पडली त्याचाही गुन्हा त्यांच्यावर दाखल झाला पाहिजे आणि भ्रष्टाचाराला जो पाठबळ देत असेल त्यांच्यावर त्या पद्धतीने गुन्हे दाखल झालेच पाहिजे. लोकशाही पार्टीच्याकडून मी अशी मागणी करतो. हा, या डिवायडरची अवस्था बघा, तिचं कसं पोट फुगून आलंय पुढं. हे बा, हे हे डिवायडर पूर्ण पोट फुगलंय, कसं तुटलेलं आहे बघा, त्याची साईज बघा, कसा हा डिवायडर तुटलाय, आत्ताच तुटलेला आहे हा. कसा हा भ्रष्टाचार आहे हा, कसे अधिकारी झोपलेले आहेत, का जागे होणार जिल्हाधिकारी? हा या रोड रस्त्याचा, या डिवायडरचा मोज नाही माप नाही, कसं चालू आहे पाप बघा, पैशाची लुटमार कशी चालू आहे दिवसा ढवळ्या.
या नवीन रस्त्याच्या डिवायडरमध्ये आता आपण पाहू शकतो का फक्त सिंगल आणि सिंगल गजावरती भिंत बांधण्यात येत आहे. ही भिंत अत्यंत कमकुवत व निकृष्ट दर्जाची तयार होत आहे. ही भिंत आपण पाहत आहोत, आत्ताच पावसाच्या हलक्या सरीमध्ये श्रावण महिन्यात तुटून गेली. हा रस्त्यावरती कुठल्या प्रकारचे मोठे अवजड वाहन ये जा करत नाही, लोकांची दळणवळण नाही, तरी ही भिंत तुटून गेली. रस्ता रस्त्यावरचं सिमेंट वाहून गेलं. आत्तापर्यंत आम्ही या रस्त्याच्या तीन ते चार बातम्या आमच्या चॅनलवर प्रसारित केल्या आहे, पण एकदाही आम्हाला इथे कोणताही ठेकेदार, इंजिनियर व मोठा अधिकारी आढळला नाही. इथे फक्त लेबर काम करतात आपल्या मनमर्जीपणाने, अंदाधुंद रीतीने, कुठल्याही प्रकारचं मोजमाप करताना दिसत नाही. आणि या नवीन कोट्यवधीच्या रस्त्याचं जे काम चालू आहे इथे कुठल्या प्रकारचा अंदाजित रकमेचा हिरव्या रंगाचा बोर्ड नाही आहे. त्यावरती नमूद असते का ठेकेदार कोण, इंजिनियर कोण, रस्ता कोणत्या निधीतून बनतोय, आमदार निधीतून, खासदार निधीतून व इत्यादी कोणत्या निधीतून बनतोय याची माहिती त्या बोर्डावर असते. पण इथं तो बोर्ड नसल्याने हा प्रश्न उपस्थित होतो का हे काम कोणत्या निधीतून होत आहे, जनतेच्या पैशाला कुठे, जनतेच्या पैशाचा कशा प्रकारे कोणत्या निधीतून वापर करण्यात येत आहे. इथे ज्या प्रकारची रस्त्याच्या व डिवायडरच्या कामात ज्या प्रकारची धांदली चालू आहे, गच कमी वापरणे, मातीमय सिमेंट, निकृष्ट दर्जाची खडी व जमीन लेवल न करणे, यावरती सर्वप्रथम मनमाड पालिकेने लक्ष द्यावे व नंतर संबंधित अधिकाऱ्याने लक्ष द्यावे. आणि ही अशा पद्धतीची जी काही नागरिकांच्या खिशाला कात्री लावण्याचं काम चालू आहे ते त्वरित थांबवण्यात यावे व या रस्त्याची सखोल चौकशी होऊन संबंधित ठेकेदार, इंजिनियर हे जर दोषी असेल तर त्यांच्यावरती सखोल चौकशी होऊन कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अशी लोकशाही पार्टीची मागणी आहे.